Hi guys, welcome to my channel. सकाळचे 6 वाजले होते, पण उरकता उरकता 6:30 वाजले. आज इथे सेजल तेजलच्या स्कूलमध्ये दिवाळी सेलिब्रेशन होतं, त्यामुळे आज मी चांगले कलरफुल ड्रेस घालून बोलवलं होतं. मग तिला दोघींना आज मी घागरा वेअर केला होता आणि मेकअप चालू होतं, हेअरस्टाईल, मेकअप सगळंच करायला लागतं ना. नाही केलं की मग ते बरोबर नाही ना वाटत. एवढं छान छान कधीतरी स्कूलचं फंक्शन आणि त्यात असं साधंसुद्धा पाठवायचं. मग ते पप्पा म्हणे दिवे बघितले तिने रंगवलेले कालचे, मग ते दिवे बघून ती खुश झाली. पप्पाने कुठली वस्तू बघितली ना तिने केलेलं ते लई खुश होते. मग मी बघूया ना बघू, पण पप्पाने बघितलंच पाहिजे. पटपट पटपट तिचं पण मी काय उरकत होते, कारण मला मग तेजूचं पण उरकायचं होतं. आणि मग तिचं उरकलं, मग तर तिथं त्या साईडला पप्पा तेजलची बांगड्या वगैरे वेअर करत होते तिला. सेजलचं झालं होतं, फक्त मेकअप राहिला होता आणि केस राहिली होती, बाकी तर काय करायचं तर होतं. म्हणून लवकर उठवलं होतं दोघींना पण, कारण मला माहिती आहे जास्ती उरकायचं मला वेळ वेळ लागतो लय. म्हणून 6 वाजताच त्यांचे उरकून 6, 6:30 वाजेपर्यंत आंघोळ वगैरे करून रेडी केलं त्यांना. तिकडं मागं चालू आहे बांगड्या घालणं दोघींचं, लेकीचं आणि बापाचं. आणि मग तिला लिप बाम वगैरे लावून घेतलं मी. लिपस्टिक पण मी लावलं होतं तिला, पण ते मी लिप बाममध्ये स्मूथ व्हायला, होठ स्मूथ व्हायला अगदी लावून ठेवलं होतं. कारण ती म्हणते की तुम्हाला लिपस्टिक लावत नाही, माझी क्लासची पोरी लिपस्टिक लावून येत आहेत. तर मी हलकंसं रेड लावलं होतं आणि त्यात पिंक लिप बाम लावलं होतं, म्हणून एवढं तिला काय वाटलं नाही. आयलायनर वगैरे पण छान लावून घेतलं तिला. ती तिला जेव्हा पण अशी उरकून पाठवते आणि त्या टीचर म्हणतात की तुझी मम्मी लई छान मेकअप करते, चांगलं उरकून आणलं आहे. तिला पण लई आवडतं मग असं मग माझं कोणी कौतुक केलेलं. मला असं माझं माझ्या तोंडावर कोणी कौतुक नाही केलं आहे, पण ती तिच्याकडे कौतुक करते तर ती मला सांगते की तू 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 मॅडम म्हणल्या छान मेकअप केला आहे, तुझी मम्मी छान करते, छान उरकते म्हणून. मग काय आता पोरीचे म्हणलं मेकअप केल्याशिवाय कसं काही सोडायचं ना त्यांना, म्हणून मस्तपैकी त्यांना पण मस्त मेकअप करून घेतलं. तिकडं पप्पा बघतोय मेकअपच्या वस्तू, विचारतोय हे काय ते काय. माणसांना काही एवढं कळत नाही ना मेकअपच्या गोष्टी. मग तिचा म्हणतो ना मी तेजलचा मेकअप करतो, मी म्हणलं नको नको, तुला इथं पहिले माहीत नाही कुठलं कुठं काय वापरतात आणि मला इथं विचारतो हे काय ते काय. मग ते पप्पा मला मी आंघोळ करून येतो, तो ह्यांचं उरक पटकीने, कारण ह्यांना गाडीवर सोडणार होता पप्पा. आणि मग तिचा आय मेकअप वगैरे केलं मी. आधी मी ना आयलायनरच लावत असते त्यांना आणि मग नंतर मग मी आय मेकअप केला आहे. म्हणजे घाई गडबडीत झाले तसंच आधी आय मेकअप करून आयलायनर लावत असते. आणि तेजलचं चालू होतं, कधी होणार कधी होणार कधी होणार. तिला म्हणलं बाळा 2 मिनटं, दिदीचं उरकलं ना मग तुझं पण उरकायचंच आहे. म्हणून ती पण वाट बघत होती कधी दिदीचं होतं आणि कधी माझं होतं. म्हणून तिचं ती सेजूला मेकअप करायला लय आवडतं मला, कारण तिचा चेहरा एकदम नक्षीदार आहे ना, तर मेकअप लय भारी बसतो तिच्या चेहऱ्यावर.
त्यामुळे आणि ती पण शांत बसते पण मेकअप वगैरे करायला. तर तेजल बारीक आहे ना, तर तिला त्रास देते मेकअप करायच्या वेळेस, लय हलती वगैरे. त्यामुळे मला आणि तिला मेकअप नाही करता येत. आता त्यांची हेअरस्टाईल वगैरे चालू होते. साधं हेअरस्टाईलच केलं मी. तिला म्हणलं चांगली सागर वेणी वगैरे काय तर घालते, म्हणजे गरमी नाही होणार. तर ती म्हणते नाही, मला असं पाहिजे, एक साईडने वेणी पाहिजे आणि हेअर ओपन पाहिजे. तर तिला म्हणते ठीक आहे, करते बाळा मी तसं. आणि तिकडे तेजल वाट बघत होती, कधी होतं आहे माझं, कधी होतं आहे माझं. त्यामुळे मग तिचं पटपट वेणी घालून घेतली आणि तेजलची पण सागर वेणी घातली, कारण तेजलला ना ओपन हेअर नाही सहन होत. ती जरा पण ओपन हेअर नाही सहन करून घेत. तिला लय गरमी होती, मग ती केस विस ओढायला लागते स्वतःचेच. एक तर ती घरी असल्यावर एकदम वर चोंडा चोंडा टाईप बांधायला लागतं आणि स्कूलला गेल्यावर दोन वेण्या आणि स्कूलमधून आल्यावर परत चांगलं केस विचरून चोंडा टाईप, किंवा झोपलेली असते म्हणून काही नाही एवढं. हिला नाही, हिला आवडतो ओपन हेअर, सेजलला आवडतो ओपन हेअर. मग ते सांगत होते की इथून पण क्लिप लाव, तिथून पण क्लिप लाव. तिला म्हणलं हो बाळा लावते मी, मला कळते कसं लावायचं. तर ते म्हणले या साईडचे नाही घालणार. तर मी म्हणलं नाही, या साईडचं नाही घालणार, कारण मला क्लिप एक तर वेळेवर सापडत नव्हत्या, त्यामुळे मी तिला म्हणलं नाही घालणार त्या साईडचं मी. आणि मग हिचा पण मेकअप वगैरे पटपट पटपट उरकून घेत होते मी कसं तरी. तिला काही जास्त नाही मेकअप करत, कारण ती छोटी आहे ना, म्हणून. तिला आपलं बॉडी लोशन लावलं छान, एका साईडला पावडर बिवडर लावली मस्तपैकी. तिला दीदीसारखा मेकअप पाहिजे होता, म्हणून मी तिचा पटपट पटपट उरकून. ती अशी त्रास देते बघा कशी, इकडं बघ तिकडं बघ अशी करते, म्हणून मला नाही जमत तिचा मेकअप करायला. तरी पण मी तिला, ते म्हणजे दीदी कसं केलं तसं सगळं कर म्हणून कानातलं घाल, हे कर ते कर म्हणत होते ते. त्यामुळे मी तिला तिचं बडबड बडबड ऐकून कसं आपलं पटपट उरकायचं बघत होते, कारण बस आली भेटणार नव्हतं. आत्ताच्या बारीक सारीक पोरींना मेकअपचा नॉलेज आहे बघा. मला तर काही समजतही नव्हतं पटपट काय करू काय नाही करू. ती मला सांगत होती पावडर लाव, आयलायनर लाव, डोळ्यावर कर मेकअप, लिपिप लाव, हे कर ते कर. त्यामुळे मला तर घाई गडबड जास्त सुधरत पण नव्हतं. तरी मी तेजलला नाही जास्त मेकअप करत, कारण ती बारीक आहे म्हणून. आणि मग त्यांचं उरकलं दोघींचं, मग या पप्पांनी गाडीवर नेलं. आणि हा माझा पसारा मला उरकायचा होता आणि पोरी गेल्याशिवाय ते शक्य होत नाही माझ्याकडून, म्हणून मी उरकलं कसं. आता पसारा उरकून वगैरे घेतला. 8 वाजून गेले होते, पोरी निघून गेल्या शाळेत. मग मला आता पसारा उरकून घ्यावा, मेकअपचं सामान वगैरे सगळं सेट करून ठेवायचं राहिलं होतं माझं. आधी ते रूममध्ये शिफ्ट करून घेतलं मी, हॉल मोकळा केला, मोकळं केलं सगळं उरकण्यास. कामं संपायचा प्रयत्न करत होते पटपट, कारण मग मला नंतर दुसरी पण कामं होते ना. किचन अख्खं आवरायचं होतं, भांडी आवरायची होती. त्यामुळे आपलं हा तर हॉलचं उरकलं ना, मग सगळ्यांना रिलॅक्स वाटतं ना. म्हणून तेजलची ID घरी राहिली. मला आता काय तिच्या तर काय तिला पनिश करतात की काय असं वाटलं, कारण एक्झाम पण चालू होते आणि कंपल्सरी ID लागत होती. त्यामुळं मग तिच्या पप्पाचा फोन आला, ते म्हणले टमाटर कांदा कापून ठेव, पोहे करायचे आहेत म्हणून. म्हणून मी कापून वगैरे ठेवलं, एका ह्याच्यात दूध पण तापून ठेवलं कारण मी चहा करतच नाही. जर कामं संपत नाही ना तर मी चहा नाही घेत. म्हणून मी चहा भांडी वगैरे लावून घेतली. भांडी वगैरे लावून मग सावकाश चहा ठेवत असते, कारण एकदा चहा प्यायला मग माझी कामं पटपट नाही उरकत. म्हणून तिचे पप्पा यायच्या आधी चहा पण ठेवून घेतला आणि पोह्याचं पण मटेरियल हे करून ठेवलं, कट करून ठेवलं होतं. आणि सगळे डबे वगैरे आपले गोळा करून ठेवल्या. चहा उकळत होता आणि मग हिचे पप्पा आले, त्यांनी काही चालू केलं हे काय म्हणतात ते किचनगिरी. किचन त्यांच्या ताब्यात असतं, माझ्या ताब्यात पण असतं, पण जास्त जेवण बनवायचं काम तेच करतात, कारण त्यांना लय आवड आहे चांगलं चांगलं. आणि हा मागं माझा भाचा होता, त्याला आम्ही समजवत होतो की बाबा जरा नीट राहत जा, आता तू बारीक नाही आहे वगैरे, कारण तो आता कामाविमाला जातो ना, तो मोस्टली इथंच असतो, तो आमच्यासोबतच असतो. तो पहिल्यापासूनच लहान होता तेव्हापासूनच तो आमच्यासोबत आहे आणि त्याला जास्त घरी आवडत नाही, त्याला इथंच आवडतं. म्हणून मग आम्ही त्याला असं समजत होतो की बाबा पेमेंट वगैरे आला की नीट ठेवत जा, तुझी पण आता बहीण आहे, तिची जबाबदारी आहे तुझ्यावर, असं आमचं बोलणं चालू होतं. त्यामुळे मग तो मान खाली घालून ऐकतो आम्ही काही बोलायला लागले की. काय आता पोह्याचं तर हे उधळत होतं पोहेने, तर मला ठसका लागायला लागला, नाकाची आग व्हायला लागली. मला नाही जमत जरा, पण मला ठसका हा असा माझा आवाज असतो ना, म्हणून मला व्हॉइस ओव्हर करायचा पण येत नाही. आता एवढं दिवाळीची सुट्ट्या म्हणल्यावर व्हॉइस ओव्हर तरी कसं करावं हे कळत नव्हतं मला, कारण पोरी घरी राहिल्यानं सारखं टीव्हीचा आवाज, पंख्याचा आवाज, त्यांच्या खेळण्याचा आवाज, रडण्याचा आवाज, रडण्याचा आवाज, यानेच माझं एकदम हे होतं आहे. आणि आमचे पोहे वगैरे बनवून झाले होते. पोहे खावं, मी पोह्याचं टोप हे करून ठेव, कढई भिजवून ठेवली, जरासा कडक राहतो ते. आणि चहा वगैरे ओतला मला माझ्या भाच्याला. तिच्या बाप्पा तर काही चहा घेत नाही, म्हणून मला माझ्या भाच्याला चहा ओतला. त्यांना पोहे वगैरे देऊन आले व त्यांना पोहे वगैरे घेतले त्यांनी आणि खात होते. त्यांचं झालं, ते गेले निघून. मग मी पहिले माझं हॉल उरकून घेतलं. हॉल उरकलं ना, तर मला जर हॉल उरकलं की लय हलकं हलकं वाटतं. त्यामुळे ते गेले, ते यायच्या ते गेले, माझं हॉल वगैरे उरकून वगैरे सगळं झालं होतं. मग त्यांचं पण त्यामुळे एक जरी माणूस घरी असला ना लय पसारा करतो, म्हणून मग ते पण निघून गेले. मग राहिली होती भांडी, भांडी वगैरे पण घासून घेतली. भांडी झाल्यानंतर भांडी तर काही सकाळपासूनची जी निघते, नाश्ता डबा आहे ते सगळे एकदमच निघत असते माझी भांडी. तर मग गाणे लावते आणि मग आपली एकटीच असते, तर मग कायचे विचार येते नको नको ते, त्यापेक्षा आपलं भांडी गाणं लावायचं आणि आपली भांडी घासायला चालू करायचं. मला सगळ्या कामात आणि भांडी घासायला खूप आवडते. मला लय आवडतं भांडी घासून. ते एकदा भांडी घासून झालं कसं एकदम पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह हे वाटतं मला, वाईब येतात.
हा पसारा राहिला होता जो मी रूममध्ये आणून टाकला होता. फक्त सगळे झाले होते इयरिंग्स. आणि मी ममाअर्थचंच हे यूज करत असते, शॅम्पू वगैरे सगळं, face wash, moisturiser, lip balm सगळं माझं ममाअर्थचंच असतं. मग झालं तेल लावायचा टाईम, तर मग आपलं तेल पण लावून घ्यावं, थोडासा हलकासा मसाज करून घ्यावा, कारण मध्ये माझे लई केस गळायला लागले होते, लई खूप म्हणजे खूप. थोडंसं पाणी चेंजेसमुळे वाटतं. त्यामुळे मी काय केलं, आपलं ममाअर्थचं लय ऐकलं होतं, तर मग ममाअर्थचं जरा टाईम झाला मला आता ममाअर्थचं वापरून, तर केसही गळत नाही माझी बऱ्यापैकी. त्यामुळे मी पण सजेस्ट करेन, ज्यांचे केस खरंच गळत आहेत ना त्यांनी ना ममाअर्थचं यूज करावं. मला फरक पडला. आता मग मी फेसवॉश पण बीटरूटचं आणि हे पण मॉइश्चरायझर पण मला लागतंच ना कंपल्सरी, म्हणून मला वापरायला लागतं. आणि मग मी आपलं झालं माझं तेल लावून. तर मला सेजलच्या पप्पांनी ना एक माझे चांगलं नाही एक मंगळसूत्र गिफ्ट केलं होतं, तर त्याचं हुकच निघून गेलं. आपलं साधंच होतं पण छान होतं, मला लय आवडलं होतं ते. तर त्याचं हुक निघून गेलं होतं, त्यात माझं आणि त्यांचं नाव होतं. माझी लई इच्छा होती, मी सारखी त्यांना म्हणायची मला आपल्या नावाचं मंगळसूत्र पाहिजे म्हणून. आणि ते अचानक मग त्यांनी ऑर्डर केलं होतं, तर ते आलं, मी ते एकदा घातलं पण होतं, पण ते अचानक माझ्याकडून त्याचं हेच तुटलं, हुकच तुटलं, तर ते लागतच नव्हतं. मी किती वेळ तरी घालवलं त्यात. म्हणलं आज तर लावूनच घ्यावं, कारण मला ती साडी वगैरे वेअर केल्यावर ना ते मला घालायचं होतं. म्हणून मी ते काही करून, मला पोरी नव्हत्या ना, म्हणून आपलं मन एकाग्र करून कसं तरी हे करून मी आपलं जॉईन केलं म्हणजे केलंच. तर हातात घेतले का मग ते मी सोडू शकत नाही, कारण मला ते मंगळसूत्र मला लय आवडलं होतं. आणि मग कसं तरी ते एकमेकाला हुक लावलं दाताने चिमून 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 चिमून. आणि टाईम बघत होते, कारण मला जायचं होतं आंघोळीला. मग ऑइलिंग केली होती, तर ते वॉश करायचं होतं मला. कंप्लीट झालं माझं फायनली, बरं वाटलं कुठंतरी मला. मग मी ते घेतलं, खुश झाले जरासा. मला आता ठेवावं त्याला, जेव्हा साडी वेअर करणार असेल ना तेव्हाच घालते आता. कारण मी एकदा एकदा दोनदा घातलं होतं, त्यानंतरच हे असं तो थोडंसं हुक तुटलं होतं त्याचं. कंप्लीट झालं एकदाचं, घालून बघत होते मी. टायमिंग पण बघायला लागत होता, कारण पोरी पण यायच्या होत्या आणि मला आंघोळ पण नव्हती झाली मेन म्हणजे. आणि मग दूध वगैरे तापवून ठेवलं मी. आंघोळ बिंघोळ सगळं करून हिला खायचं होतं म्हणून हिला तिला ती खायला, आणि तो मी दूध बीत तापवून ठेवलं. दूध तापवून मलाई अशी मलाई काढून ठेवत असते मी आणि त्याचं तूप करत असते. मी पहिले एक व्हिडिओ टाकला आहे, ज्यांनी बघितला नसेल ना त्यांनी बघा. त्या व्हिडिओमध्ये ना मी हे केलं होतं, तूप दाखवलं होतं. आणि मग सेजलला तिच्या पप्पासारखं आवड एकदम बाहेरचं गार्डनिंग करायचं, क्लिनिंग करायचं, म्हणून ती बाहेर लक्ष टाकत असते आणि मी घरातलं करत होते.
तर म्हणलं आपलं दूध तापतंय, तर मलाई पण काढून घेतली होती आणि चहा ठेवला साईडला. आई येणार होती ना कामावरून, आई शेतात जात असते, कामाला नाही जात, म्हणजे शेतातच जाते. त्यांचं मन तिथंच लागतं शेतात, घरी नाही लागत. मग इथं चहा ठेवला. तेजलला चहा प्यायचं झालं होतं, मग ती आली मला लाडीगुडी लावायला, चहा प्यायचं आहे म्हणून. मग तिला मला हाय कर पहिलं, तिने हाय केलं, मग सांगत बसली मला. मग माझा छोटासा डॉल गेला बटर घेऊन टुनटुन उड्या मारत. मग तिच्यासाठी मी चहा घेऊन दिला तिला. आणि हिचं तर प्रत्येक वेळेस काही ना काही क्राफ्ट क्राफ्ट करणं हे ते चालूच असतं. तिला पण म्हणलं चहा बटर खाऊन घे पहिले, मग कर. दोघींनी इथे चहा बटर खायला दिलं आणि मी परत आतमध्ये गेले, म्हणजे आता कामं चालू करतो स्वयंपाकाची म्हणून. दिवाबत्ती वगैरे पण झाली होती देवाला. आणि इथे चालू झाली म्हणजे संध्याकाळची तयारी. पनीर पुलाव करायचा होता आणि ते सेजलला पनीर पुलाव खूप आवडतो, म्हणून मी तिला आधी सांगितलंच नाही की पनीर पुलाव करायचा आहे म्हणून, कारण मग ते सारखं सारखं मागे येते, पप्पा आला का, पप्पा आला का, पप्पा आला का, तिचं चालूच राहतं. आणि मग माझं चालू होतं मसाला वगैरे वाटून ठेवणं, भात वगैरे, ते राईस बिर्याणी राईस असतं त्याला धुवून चांगलं 15-20 मिनटं भिजवून ठेवून मग त्याला चांगलं उकळून वगैरे घेऊन त्याला जाळीमध्ये काढून बिडून ठेवलं होतं मी. मग ती मला विचारत होती काय बनवणार आहे, काय बनवणार आहे. मी काय तिला सांगितलंच नाही काय बनवणार आहे, कारण ती लईच मग डोकं खाते, पप्पा कधी येईन, पप्पा कधी येईन म्हणून. मी आपला मसाला वगैरे वाटून बिटून घेतलं आणि ह्यांचं चालू होतं फटाकडे वाजवणं, सुरसुऱ्या जाळणं वगैरे. सासूबाई होत्या बाहेर लक्ष द्यायला, त्यांना थांब बसवलं होतं मी तिथं. आणि दोघी दोघी होत्या आपल्या इथे बाहेर नाही रस्त्यात, आपल्या वट्ट्यावरच त्यांना फक्त मी खेळायला लावलं. जास्त पण नाही दिलं, एक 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 पाकीट दोघींना दिलं फक्त. आणि पाऊस वगैरे आईने त्यांना जाळून दाखवलं. आणि मग इथं माझा मसाला वगैरे तयार झाला होता. मग तो गार होण्यासाठी जरासा मी त्याला ठेवला आणि मग तो गार झाला की त्याला मिक्सरमधून काढत होते मी. मिक्सरमधून काढून, कारण लाईट बीट जायची शक्यता होती, कारण लाईटसारखी झाकझूक होत होती ना, म्हणून म्हणलं पहिले मसाला करून ठेवते. पण कोथिंबीरची वाट बघत होती, कोथिंबीर भेटलीच नव्हती ना सकाळी पोह्यासाठी, म्हणून मग कोथिंबीरची वाट बघत होती मी. कोथिंबीर ती काय आल्या, कोथिंबीर येईस्तोवर मी आपला मसाला वाटून ठेवला, कारण ह्यांचे पप्पा कामावरून यायला उशीर झाला होता आणि त्यातून मोठी गाडीची सर्व्हिसिंग पण करायची होती ना, तर ते दोन्ही काम एकत्र करायचे होते आज. आणि मग मी माझा मसाला वाटून भांडी वगैरे जे घासायची भांडी ती एक साईडला ठेवून दिली पहिले, कारण नंतर मग मला हिचं तिथं मध्ये मध्ये नको नको वाटतं. आणि त्यात मग सेजलचा पप्पा येईन ना भात टाकायला, कारण जेवणाचं मग किचन किंग म्हणल्यावर तेच आहे आमच्या घरात. त्यांना फक्त त्यांच्या हाताचं आवडतं आणि त्यांचं मूड असेल ना तेव्हा तेव्हा ते येतात पण करायला. आणि बाकी काही साधं जेवण असेल असेल तर मग मी करते किंवा आई आईचं काय फक्त कालवण, जे खेकड्याचं कालवण वगैरे असेल ते आई करते, बाकी सगळं मी करते. आणि काय स्पेशल करायचं असेल तर सेजूचे पप्पा करतात. म्हणून मग माझं तर काम झालं. मग म्हटलं आता मसाला वाटून वगैरे झालं आहे, त्यांच्याकडे पण लक्ष देऊ माझ्या दोघींकडे काय करत होत्या, तर ते खेळतच होत्या तरी पण. आणि मग त्यांना टीव्हीमध्ये झालं होतं बघा, उरकून झाले सगळं, फक्त थोडीशी सिंकमध्ये ना थोडीशी भांडी राहिली होती. मग हिचे पप्पा आले आणि त्यांनी मग चालू केलं आपलं मास्टर किंग. पनीर वगैरे कट वगैरे केलं, तांदूळ त्यांना दाखवलं शिजले का नाही, तर ते म्हणले हा शिजले. तर मग मी मला 10 मिनटं पण नव्हतं ठेवलं, पण तरी नीट शिजलं होतं ते. आणि ती बारकी मागं बसली होती, पप्पा आले की ती बरोबर मागं जाऊन बसली. मग तिला पनीर, कच्चं पनीर देत होते, पण मी म्हणलं नका देऊ, पोटात बिटात दुखन तिच्या, कारण ह्या दोघींना पण जड घाण जास्त खाणं जमत नाही. ते जी तोडे केलं होते त्यानेच ते जे सेजलला त्रास झाला पोटाचा. आणि तर आमचं कटिंग बिटिंग होईस तर पनीर बघा केवढं मोठं मस्त वाटत होतं. सेजल आली, म्हणली ये मस्त जेवण, खुश झाली, कारण तिला मी सांगितलंच नव्हतं ना, तिला ते सरप्राईज भेटल्यासारखंच झालं. आणि तेजल होती त्या कच्च्या पनीर खायला बसली होती. आणि मग त्यांच्या मस्त्या चालू होत्या दोघांच्या मागं. आणि मग मी आपलं पनीर कट करत होते. तिला पण घाई झाली होती की कधी पनीर भात होते, कधी पनीर भात होते. त्यामुळे मी आपली तिकडे गेली. ते ह्यांच्या मस्त्यांमध्ये पुरीला तो चारतोय अजून सेजूचा पप्पा. मी नको म्हणते तरी ऐकत नाही. तिला म्हणलं जा तू इथून बेटा खा बाहेर खेळायला. तर मी आपलं भाजी मसाला वगैरे भाजून भिजून घेत होते. सेजूचा बापाचा माझ्या गप्पा चालूच असतात. हाच टाईम असतो आमचा बोलायचा, कारण बाकी टाईम ते कामाला असतात म्हणून आम्हाला बोलायला भेटत नाही जास्त. आणि मग तुम्हाला मसाला भाजतोवर ती बघा, तिला तर काही सारखं येऊन डोकवी ती आली परत. तिला लय आवडतं पनीर, ती नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे तिला पनीर वगैरेच आणतो आम्ही. तर काय करायचं असं आम्ही नॉनव्हेज केलं तर, पण आम्ही काय नॉनव्हेज नव्हतं केलं, तिला पनीर खायची लय इच्छा होती, त्यामुळे तिच्यासाठीच खास पनीर मागवलं होतं मी. ती लय खुश होती. बघा सारखंच पनीरच्या याच्यात सारखी सारखी येत होती ती. मग तिथे चालू होतं पप्पा संग गप्पा मारणं. आणि ती गेली. ती मग पप्पा मला म्हणले की तिचे पप्पा म्हणले तिला सांगितलं नव्हतं का? मी नव्हतं सांगितलं मी तिला, कारण ती सारखी विचारते ना कधी होईन कधी होईन म्हणून. म्हणून तिथे बघ किती खुशी, तिच्या चेहऱ्यावरची खुशीच वेगळी, सारखी बघायला आली ती.
गेली खुश होऊन परत. तेजलला ओरडले म्हणून ती काही परत आलीच नाही, कारण तिला त्रास देत होती इथे गॅसपाशी. इथे मी आपलं मसाला वगैरे भाजायचं, तेल गरम होत होतं, तर ती परत येते, परत आली, परत गेली. तेच मस्ती अशी चालू राहील. आणि पनीर म्हणलं की तिला येडी होती, तिला पनीर म्हणलं की लय आवडतं. तिला ते पनीर दाखवलं तर म्हणते खोडरबरसारखं आहे, खोडरबरसारखं आहे. आले परत. पनीर असल्यावर तिच्या चकरा तर विचारायलाच नको, कधी होते कधी होते विचारत होती. बारकी पण आली पप्पाकडे तिच्या लगेच उचलून घे म्हणून. तिची किती खुश होतात पोरी. मला लय आवडतं पोरी अशा खुश होऊन जर खेळायला लागल्या ना, लय बरं वाटतं त्यांना बघून. आणि उद्या त्यांना कुठं फिरायला न्यायचं होतं, न्यायचं आहे म्हणून त्यात अजून एक्सायटेड आहेत त्या. मग मी मसाला वगैरे भाजून वगैरे त्यात पनीर पण टाकलं. मी पनीर तळून नाही टाकत मी, कारण ते ना मग असं एकदम रबरागत लागतं ना, खोड रबरागत एकदम, त्यामुळे आम्ही तसंच पनीरमध्ये टाकतो. आणि मग आमचा विषय चालू होता असंच बोलणं. मग तिने कंदील केलं होतं तर ते ती दाखवायला आली होती. तिचं कंदील तिने हात स्वतःच बनवलं होतं, शाळेसाठी नव्हतं बनवलं, असंच घरी बनवलं होतं तिने, तर तेच ती दाखवायला आली होती. मग आम्ही पण मसाले वगैरे गोळा केले, पटकन मसाला भाजेस तर वाटलेला मसाला भाजेस तर तो मसाल्याने हळद मीठ टाकलं तर आणि पनीर चांगलं हे करून घेतलं. तर मी विचार करत होते की जर सेजूला जर नॉनव्हेज वगैरे चारलं ना तिला होतो त्रास, तर म्हणलं तिला एखाद्यास पनीरच आणावं, कारण तिला लय त्रास, पोटाचा वगैरे त्रास लय होतो ना, असं जड जड जेवल्याने तिला. त्यात कच्चं पनीर खायला देत नाही मी त्यांना. हे तुम्ही बघायला आली पोरी काय करतायत, तर इकडे तर कुणीच नव्हतं, ही एकटं चुटकुलं होतं माझं, झोपायची नाटकं करत होती. तिला म्हणलं होतं पनीर भात खायचं तर झोपू नको. इथं मग आमचं चालू आहे मसाला करणं, मसाला मटर भाजणं. नेमकी लाईट जाते आमच्या इथं, लय लय प्रॉब्लेम होतो बघा. आता परत लाईट नव्हती तर मी टॉर्चवरच आम्ही जेवण बनवलं अख्खं. आणि मग मोबाईलच्या मागून बॅटरीनी, त्यामुळं मग त्या फास्ट फास्ट काम करत असते मी. स्वयंपाक वगैरे लाईट असेल ना त्यातच करायचं बघत असते. पण सेजूच्या पप्पाला यायला उशीर झाला होता ना, म्हणून जरासा प्रॉब्लेम झाला, नाही तर वेळेवर झालं असं. बाकी काय नव्हतं करायचं, फक्त भातच करायचा होता आणि चपात्या वगैरे नव्हतं करायचं, कारण पुलाव भातासोबत दुसरी भाजी काही नव्हती ना म्हणून. आणि मग थोडंसं त्याला वाफ द्यायला मी असंच थोडंसं ठेवलं होतं. मग म्हणलं भात टाकावं त्याच्यात. मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळं दाखवायचा प्रयत्न करत असते, त्यामुळे सपोर्ट करा मला पण. मी नवीनच आहे, त्यामुळे तसं जज नका करू मला. आणि माझं कमेंट कसं ओपन करू ना मला कळत नाही आहे, कारण मला पण कमेंट बघायचे लोक कोण सपोर्ट करतील आणि कोण डिमोटिवेट करतील. त्यासाठी कमेंट ओपनच होत नाही आहे माझी. पण मी ट्राय तर करते कमेंट पूर्णपणे ओपन करायची. झालं तर ठीक, नाही तर मग काय करू मला काही कळतच नव्हतं. कारण ते कमेंट असं बंद ठेवलं तर असं मला स्वतःला असं वाटतं की मी घाबरते आहे आणि घाबरूनच लोकांना घाबरून व्हिडिओ टाकते, पण असं नाही आहे. माझी कमेंट स्वतःच ओपन होत नाही आहे. मी लय प्रयत्न करत होते पण ते होईना, म्हणून मी बघणार आता एवढे एक दोन व्हिडिओ टाकायच्या आधी, फिरायला जायच्या आधी मी कमेंटचं काम करून घेणार आहे. असं आमचा अख्खा दिवस होता. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सपोर्ट करत राहा. माझ्या दोन छोट्याशा पोरींची तुम्हाला जे दिवसभराची ॲक्टिव्हिटी दाखवणार. आता दिवाळीच्या सुट्ट्या पडल्या तर मग काय सांगायलाच नको, दिवसभर त्यांच्या मस्त्या आणि धिंगाणे चालू. त्यासाठी प्लीज बघत राहा माझा व्हिडिओ आणि सपोर्ट करत राहा. Thank you. जर सपोर्ट तुमचा असाच राहिला ना तर मग मी पण लय पुढे जाईल. माझे पण लय मोठे मोठे स्वप्न आहे माझ्या पोरींसाठी. त्यासाठी मला माझ्या हसबंडला थोडंफार तरी मदत करायचं, म्हणून जर हे भेटलं ना तर मी नक्कीच करेन. इथं अंधारात आम्ही आहाड लावून बसलो आहे बघा, लाईट नाही आहे, जेवतो आहे आणि आहाड बघतोय. भीती पण वाटत होती लहान पोरींना, मला तर नव्हती वाटत, मला आवडतं भूताचं बघायला, पण बारक्या पोरींना भीती वाटत होती म्हणून ते काय बारकी खाऊन पनीर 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 खाऊन मोकळी झाली आणि भात तर काही खाल्ला नाही. मग असा होता आमचा पुलाव. Thank you बघण्यासाठी. माझे व्हिडिओ सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. Thank you.